हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर बघू शकताय माझी कशी तब्येत झाली ते, कारण खूप टेन्शन घेतलं मी. एवढी तापड स्वभावाची ना की मला थोड्या थोड्या गोष्टीचं टेन्शन येतं आहे, <clears throat> बोलता सध्याही नाही. आणि गाणं केलं, गाण्याला खर्च केला, खूप मनातून केलं आहे. तर काही गोष्टी कुणाला आवडल्यात, कुणाला आवडल्या नाहीत. तर असं लोक फक्त नावं ठेवायलाच असतात आणि त्यांना नावं ठेवल्याशिवाय जमतच नाही. त्यामुळे लोकांचा विचार करून काही जमत नाही. मला जे योग्य वाटत होतं ते मी केलं, पण शेवटी तकदीराच्या गोष्टी असतात. पण माझ्या मनात इच्छा होती मला एक अल्बम बनवायचं, त्यामुळे अल्बम बनवलं मी. आणि त्याच्यात आपले सिंगर युवराज ढगे यांनी आपल्याला बरंच काही सहकार्य केलं आहे. आणि आपले दुसरे हरिभाऊ गवते, व्हिडिओ एडिटर माजलगावकर, त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलं. तर त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. हे बघा, शेवटी गा कलाकार कलाकार असतो. कोणी कुणाच्या आवाजाला, कोणी कुणाच्या कलेला नाव नाही ठेवू शकत, कारण आपापली कला आपापल्या पद्धतीने सादर केलेली असते. तर आणि प प्रत्येकाची चॉईस अलग अलग असते, त्यामुळे नावं ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. तर बघू शकताय मी आता आले परळीमध्ये. हे बघा, <laughs> परळीचं हे सगळे बिल्डिंग वगैरे दिसत आहेत. आणि मी आलते स्लॅबवर कपडे वाळू घालायला. चला म्हणलं एक व्हिडिओ कंटिन्यू करावा. आवरायचे, ड्युटीला जायचे. <clears throat> तर मित्रांनो, मला पटपट कमेंट करून सांगा की माझं गाणं कसं झालं ते. <coughs> तब्येत पण बरी नाही आहे, पण जॉब केल्याशिवाय पर्याय नाही, कारण आता मी गाण्याला पैसे लावले ना, त्यामुळे मला यावंच लागलं. तर हे बघा, सगळे आपण एखादी गोष्ट करतो त्यावेळेस आपल्याला लोक नावं ठेवत आहेत, पण लोकांचा कधी विचार करायचा नाही. कारण ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी, ठीक आहे मला पैसे दहा पाच रुपये कमी भेटत असतील, पण मी जेव्हा अल्बम फेमस नव्हते इंस्टाग्रामला, म्हणजे आता पण नाही एवढी, पण बऱ्यापैकी बरी झाली ती सध्या माझे काही लोकांना देखवत नाही. जवळच्या मैत्रिणी ज्या म्हणतात की वरून एक बोलतात आणि खाली पाय तुडवतात, अशा मैत्रिणी आहेत, त्यांनी साधी स्टोरी सध्या ठेवली नाही. त्यांना फोन करून सध्या त्यांनी स्टोरी ठेवली नाही माझी अल्बमची. का तर माझ्या ह्याला व्ह्यू येते ना स्टोऱ्या ठेवल्यावर, प्रमोशन होईल त्याचं, त्यामुळे कोणी स्टोऱ्या सध्या नाही ठेवल्या. आणि कुणी मला बऱ्यापैकी सपोर्ट नाही केला, कारण कुणालाच माझं देखवत नाही. आणि जेवढे बी लोक माझ्या जवळ येले तेवढे म्हणजे नाही का, त्यां त्यां त्यांना माझी अपेक्षा ही नाही की माझं चांगलं व्हावं म्हणून, त्यांची भावनाच नाही आहे. पण तरी बी मी माझ्या स्वतःच्या जिद्दीनं करून दाखवलं आहे आणि बऱ्याच लोकांनी मला नाव ठेवलं. तर मला सांगायचं एवढंच आहे की लोकांचा कधी विचार नाही करायचा, कारण लोक फक्त नावं ठेवतात आणि त्यांना देखवत नाही कोणी पुढं चाललेलं. आणि आपल्या वेळेकाळेला लोक कधीच पडत नाहीत. शेवटी आपल्यालाच पुढं जायचे सगळ्या संकटातून. आणि मला तर खूप निर्भीडपणे हे सगळं विचार करून मी केलं. सोपं नाही ही गोष्ट, नवऱ्यानं सोडून दिलेलं असताना एवढं सगळं करून दाखवायची. आणि एक हिरोनीचा रोल केला मी त्याच्यामध्ये. हिरोनीचा रोल करणं बी काही जोक नाही आहे. कोणासोबत तरी आपल्याला आपण तिथं आपण एक सर्वसामान्य व्यक्तीत आणि आपण काय करायलो किंवा हिरो हिरोईनच्या रोलमध्ये नाही का सीन कसे पण घेतले जातात, त्यामुळं तिथं पर्याय सोडून सगळं आपण ते कलेमध्ये सादर करतो. पण मला वाटते माझ्या नजरात ती फक्त कला आहे. काही लोकांच्या भावना चुकीच्या आहेत आणि जो आपल्यासोबत काम करणारे लोक आहेत ते पण काही चुकीचे असतात, पण त्या ठिकाणी आपण व्यवस्थित असल्यावर आपल्यासोबत काही चुकीचं होत नाही असं मला वाटतं. तर मी म्हणते की लोकांचा कधी विचार करू नका, कारण लोक फक्त त्यांना नावं ठेवायला येते, पण टायमाला आपल्याला कोणीच होणार नाही एवढं मात्र नक्की खरं. त्यामुळे मी कुणाचा न विचार करता माझा अल्बम बनवला आहे आणि इथून पुढं भविष्यात झालं तरी मी अजून प्रयत्न करत राहणार आहे. माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी परळीमध्ये गेमिंग सेंटरमध्ये जॉईन झाले आणि त्याचं पण नॉलेज घेते. त्याच्यातून मला काही म्हणजे सगळ्याच गोष्टीवर मी हात ठेवून एकाच गोष्टीवर नाही ठेवलेला मी, ज्याच्यात सक्सेस मिळेल त्याच्यात सक्सेस मिळेल. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. माझ्या अनुष्कानं मला काय गिफ्ट दिले ते तुम्हाला दाखवायचं. हे बघू शकताय माझ्या अनुष्कानं मला बनवून दिलं आहे I love you mom. एवढं प्रेम आहे माझ्या मुलीचं माझ्यावर. हॉस्टेलला भेटायला गेलते, हे जपून ठेवलं आहे अजून. खूप छान असं बनवलं हे बघा, बघू शकताय. हे बघा, हे माझ्यासाठी बनवून दिलं आहे तिनं. अशी लेकराचं प्रेम आहे माझ्यावर, म्हणूनच वाईट वाटते. माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या लेकरांचंच अवघड आहे. चला आता मी आवरले, रेडी झाले, जायचे जॉबवरती. बोलावं पण वाटत नाही, तब्येत खूप डाऊन झाली. आता ही अनुष्काने दिलेलं गिफ्ट सांभाळून ठेवायचं आहे मला लेकराचं. त्या दिवशी येताना दिले. हे बघा कसं बनवलं आहे मस्तपैकी. आता जायचं आहे ड्युटीला. डोकं फार दुखते, पण आता पर्याय नाही त्या गोष्टीला. गोळ्या सोबत घेऊन जाते डोक्याच्या. बघा असा राडा पडलाय रूममध्ये, इकडं पुरी झोपल्यात. आता गेम झोनमध्ये मी नाही का जॉईन झाले, पण तिथं म्हणजे नाही का मी व्हिडिओ काढता काढता थांबवला, कारण सरांची परवानगी घेतल्याशिवाय व्हिडिओ काढायचे नाही. मी मनानंच काढायला निघालते, पण काही लोकांनी सांगितलं नको काढू, सरला विचारून काढू म्हणून. तर परवा माझा बड्डे वीस फेब्रुवारीला. तर आता बड्डेसाठी काही कपडे वगैरे घेतले नाहीत, कारण गाण्यासाठी खूप खर्च झालेला आहे आणि आता हॉस्पिटलला जाईन म्हणलं तरी पैसे राहिले नाहीत, एवढं म्हणजे हे झालेलं आहे. त्यामुळं बड्डेला आता काहीच करायचं नाही.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण मला जास्त बोलावं नाही वाटत, त्यामुळं असं डोळेही दुखत आहेत माझे खूपच. खूप काही सांगायचे, खूप काही दाखवायचे, खूप काही बोलायचे. त्यामुळे चॅनेलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. अजून खूप काही तुम्हाला पुष्पाच्या जीवनात नवीन नवीन घडामोडी बघायला भेटणार आहे. तर चला, बाय बाय.